उल्हासनगर पोलीस ठाण्यामध्ये नुकताच ग्राहक आणि चोरीस गेलेले मोबाईल हस्तांतर कार्यक्रम पार पडला. वरिष्ठ पोलीस निरीक्षक संतोष आव्हाड यांच्या मार्गदर्शनाखाली हा कार्यक्रम राबवण्यात आला. या विशेष कार्यक्रमासाठी चोरीला गेलेल्या आणि हरवलेल्या मोबाईल धारकांना पोलीस ठाण्यात बोलावण्यात आले. एकूण 37 मोबाईल हस्तगत करण्यात आले असून त्यापैकी 26 मोबाईल त्यांच्या मूळ मालकांना परत करण्यात आले. परत करण्यात आलेल्या मोबाईलची एकूण किंमत हे सुमारे 2,75,000 इतकी आहे. या कार्यक्रमात पोलीस कॉन्स्टेबल चौधरी यांनी विशेष भूमिका बजावली असून त्यांच्या प्रयत्नांमुळे अनेक नागरिकांना हरवलेली मौल्यवान वस्तू परत मिळाली आहे.
आज रोजी उल्हासनगर पोलीस ठाण्यामध्ये एकूण 37 लोकांना बोलावण्यात आले होते, परंतु त्यापैकी 26 लोक मोबाईल परत घेण्यासाठी, ज्यांचे लॉस्ट मोबाईल आहे ते परत घेण्यासाठी आले होते. त्यांना एकूण 2,75,000चे मोबाईल आपण परत केलेले आहेत. या सदर कारवाईत पोलीस कॉन्स्टेबल चौधरी यांनी काम पाहिले असून 2025मध्ये चोरीस गेलेले किंवा हरवलेले एकूण 26 मोबाईल लोकांना परत करण्यात आले आहेत. माझे नागरिकांना आवाहन आहे की मोबाईल लॉस झाला तर घाबरून जाण्याची गरज नाही. आपण पोलीस ठाण्यात तक्रार करावी. फक्त मोबाईलचं सिम नंबर आणि IMEI number आपल्याला माहीत असणे आवश्यक आहे.